कर्मचारी संघाचा
विजय असो.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा
विजय असो.
अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
मागण्या आपल्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
मागण्या आपल्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता जी आर काढा.
नाहीतर सरकार पाडा.
आता जी आर काढा.
नाहीतर सरकार पाडा.
अरे शिंदे भाऊ,
डोकं नका खाऊ.
शिंदे भाऊ, अजित दादा झूठा वादा.
डोकं नका खाऊ.
अजित दादा अजित दादा खून पसीना लेता है, पैसा देने रोता है.
झूठा वादा. झूठा वादा. खून पसीना लेता है, पैसा देना रोता है.
मागण्या आपल्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
मागण्या आपल्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
मतदानाची पडली कडकी म्हणून आली योजना लाडकी.
मतदानाची पडली कडकी म्हणून आली योजना लाडकी.
मतदानाची पडली कडकी
म्हणून आली योजना लाडकी.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा
विजय असो.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा
विजय असो.
अब नहीं तो कभी नहीं, लड़ेंगे तो जीतेंगे.
लड़ेंगे तो जीतेंगे.
लड़ेंगे तो जीतेंगे.
लड़ेंगे तो जीतेंगे.
आंगनवाड़ी ताई आई है, नई रोशनी लाई है. आंगनवाड़ी ताई
आई है, नई रोशनी लाई है.
फूल नहीं चिंगारी है, हम अंधेरी की नारी है. फूल नहीं चिंगारी है,
हम अंधेरी की नारी है.
फूल नहीं चिंगारी है,
हम अंधेरी की नारी है.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा मागण्या आपल्या हक्काच्या.
विजय असो. विजय असो. नाही कोणाच्या बापाच्या.
मागण्या आपल्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणता देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
झोपलेलं सरकार जागा हो.
झोपलेलं सरकार जागा हो.
झोपलेलं सरकार जागा हो.
झोपलेलं सरकार जागा हो.
होश में आके बात करो.
होश में आके बात करो.
बात करो रे बात करो.
बात करो रे बात करो.
अदिति ताई, तुमको होश में आना होगा.
आना होगा, आना होगा, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी,
आना आना. करनी होगी, करनी होगी, करनी होगी.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा माझ्या गावागावातून ज्या महिला भगिनी हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही घरी बसल्या आम्हाला प्रोत्साहन द्या.
विजय असो. विजय असो.
ज्या आजारी आहेत, येऊ शकत नाही. आम्ही बघा पूर्ण ट्रेन तिकडे दाखवा, पूर्ण ट्रेन इकडे पूर्ण दाखवा. पूर्ण आम्ही हा मोर्चा घेऊन चाललेलो आहोत तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सगळ्यासाठी. तर तुम्ही Wasima Kazi चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि बाजूला बघा, तुम्हाला मेंबर व्हायचंय, कुटुंबात यायचंय तर सबस्क्राईब बटन दाबा. तुम्ही आमच्या ह्या यूट्यूब फॅमिलीमध्ये सामील होणार आणि तुम्हाला सगळी घडामोडी आम्ही आझाद मैदानात आता पोहोचत आहोत, लाईव्ह दाखवणार आहोत. खूप मोठ्या संख्येने अंगणवाडी कर्मचारी आलेले आहेत. आता जी आर काढा, नाहीतर सरकार पाडा, नाहीतर ह्या सरकारला घरी धाडा. मी खूप छान कविता लिहिलेली आहे. जर कोणी वाचून दाखवली ती तर कुणाला वाचायची तर कविता त्याच्या व्हिडिओमध्ये वाचा, कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले युट्यूब चॅनल महिला बघत आहे. कोण वाचणार आहे कविता? वाचणार. प्राची, इथे ये, इथे ये, व्हिडिओमध्ये येतेस. ही आमची प्राचीताई आहे, आमची रणरागिणी आहे, आमच्या समोर येत आहे. प्राचीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्राचीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्राचीताई आई है, नई रोशनी लाई है. प्राचीताई आई है,
नई रोशनी लाई है.
प्राचीताई आई है,
नई रोशनी लाई है.
रात्री मला आपल्या ज्या आझाद मैदानात बसलेल्या महिला होत्या ना, त्यांचं एवढं टेन्शन येत होतं, एवढं काळजी वाटत होती, कारण पाऊस धरधर धरधर सारखा येत होता. तर मला एक कविता सुचली आणि त्यावेळेस मी रात्री आम्ही युनियनच्या मेन ग्रुपमध्ये आहेत, तर ती क मी बघत होते सारखे युनियनचे पदाधिकारी, पोलीस आले तिथून हटवायला. मग आपल्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या मोठ्या लोकांना जाऊन भेटले, बोलले आम्हाला राहू द्या रात्री इथे, आणि मग तिथे आपल्याला आपल्या महिलांना बसायला जागा दिली. मुंबईत कमी जागा असल्यामुळे आम्हाला तिथे घरी यावं लागतं, पाणी येतं रात्री, तर आम्ही आलो. पण आमच्या गावच्या महिलांना खरंच खूप खूप धन्यवाद, ज्या रात्री तिथं बसल्या. आज तायांना तुमच्या जेवणाची सोय आम्ही केलेली आहे, आम्ही घेऊन येत आहोत जेवण. तिथे मिळून खाऊया चटणी भाकरी आणि या सरकारची बंद करू चाकरी. खाऊया चटणी भाकरी, सरकारची बंद करू चाकरी. खाऊया चटणी भाकरी, सरकारची बंद करू चाकरी. मी एक मस्त कविता लिहिलेली आहे, तुम्ही घरी बसून आमचं प्रोत्साहन वाढवा, सकारात्मक विचार करा चांगला. आमची प्राचीताई कविता बोलून दाखवत आहे. प्राचीताई आई है,
नई रोशनी लाई है.
नई रोशनी लाई है, प्राची ताई आई है,
नई रोशनी लाई है.
बोला बोला पटपट, चला सुरू. वन.
अगं अगं अंगणवाडी ताई,
काय म्हणता मदतनीस बाई?
अगं अगं अंगणवाडी ताई,
काय म्हणता मदतनीस बाई?
या सरकारचं जी जी आर नाही
काढला तर काय करायचे बाई?
या सरकारचा या सरकारला पाडायचं ताई.
मग चल लवकर बाई, आझाद मैदानावर जायची घाई.
आठवू त्यांना त्याची ताई आणि आई.
आज आपण
आज रात्र दिवस काम करतो ताई,
आणि मंत्री खुशाल आपल्या हक्काचे खातात ताई.
खातो ताई. आता त्याचं ना नाही चालणार ताई.
आता त्याचं नाही चालणार. पूर्ण महाराष्ट्र आझाद मैदानात निघाले.
अंगणवाडी ताई.
आझाद मैदानात दीडशे पेक्षा जास्त उपोषणाला बसले आपली ताई.
ताई. दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हक्कापायी आता आंदोलन माग मागं घ्यायचं करू नका घाई. झोपलेल्या सरकारची झोप उडवू द्या बाई. किती योजना आणू आणू द्या बाई, आणू द्या बाई. आता हे सर- सरकार महाराष्ट्रात येणारच नाही.
अंगणवाडी ताईंची ग्रॅज्युएटी नाही, मग कशाला काढली
लेक लाडकी बाई?
अंगणवाडी ताईला पेन्शन नाही, मदत
मतदानासाठी मध्येच आली लाडकी बहीण बाई.
आझाद मैदानात भेटले.
भेटला भेटायला मंत्री येऊ द्या बाई, तिथेच धरू त्यांची कलाई तर करे का रे तुम्ही एकटाच खाता मलाई?
तुम्ही पुन्हा जिंकून
येणार नाही.
चला आता मदतनीस बाई, आझाद मैदानात जायचे आहे. गाई गावातून येणार माझी आई माई, घाबरू नका बाई, झुकेल तुमच्या समोर तटकरे ताई.
तटकरे ताई.
वा वा प्राची, खूप छान व्यवस्थित तुम्ही कविता वाचून दाखवली. ह्या कवितेवर तुम्ही पण रिप्लाय करा तायांनो. आणि जर कुणाला कविता येत असेल तर मस्त सगळ्यांना आम्हाला पाठवा.
सेपरेट लिहून पाठवते.
आम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह तुमची कविता दाखवू, तुमचे विचार दाखवू आणि तुम्ही पण सगळ्यांनी एक एक अ, नारा लिहून पाठवा याच्यावर. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा दाखवा तिकडून सगळ्यांना, महाराष्ट्रातून सगळ्या महिलांना.
विजय असो.
आम्ही तुमच्यासाठी लढत आहोत, तुम्ही फक्त आमचं प्रोत्साहन वाढवा. चला बाय बाय. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यांनी मिळून खूप मोठं आपलं कुटुंब करा. सदस्य व्हा, सबस्क्राईब बटन दाबा. काय ना, टाळ्या वाजवा. मस्त.